मित्रांनो बघा, अंकिताला घेतलं बघा इकडून आणि इकडून ताजी ताजी फ्रेश भाजी पण घेतली आहे दादा पण. बघा, शेतकरी माणूस आहे, शेतीतला माल आहे. आपण पण शेतकरी आहे, शेतकऱ्याने शेतकऱ्याचं जाणलं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
बघा.
एक नंबर.
एक नंबरच, विशेष काय नाही. दिले ना?
हो हो, चार दिले.
पेमेंट कशावर मारायचं सांगा तेवढं.
फोन पे करा की, नंबर सांगतो.
एक मिनिट. बरं, गिरायक बघा तोपर्यंत, तो गिरायक बघा तुमचं. गिरायक तर मुरकंड उठलं, स्टँडवरच आहे डिगंचीत. भाजी म्हणलं का मुरकंड उठले, कारण आता भाजी ह्या पावसाळ्या दिवसात भेटत नाही तसं. आणि ताजी फुट भाजी लुसलुशीत आहे. भाजी छान वाटली, घेतली. अंकिता, काय केळं केळं घेतली ती. खा, भूक लागली ती, खा. खेते वरची एक्स्ट्रा. शरद दादा चार केळं दिली एक्स्ट्रा खायला. खा खा वरची खा ग. वर आहे बघा तिथं ओगी ठेवली केळं. ओ, नंबर सांगा किंवा टाईप करा इथं. खा केळं पोट भरून. भुक्याली असेल पोरगी, तुम्हाला सांगतो. 4:30लाच शाळा सुटते, बरं 5 वाजेपर्यंत थांबावं लागतं तिला. मग मी आज आलतो मिक्सरच्या नादानं, जात जात म्हणलं तिला. अय दादा, हो.
ओके.
जाऊ का? त्याच्यापाशी काय नाही आपलं. भाजी चांगली आहे, भाजी चांगली आहे म्हणलं म्हणून घेतली.
आम्हाला घेता का शिवापर्यंत?
कुठं शिवापर्यंत?
इथं कॉर्नरला.
बसा घे, बसा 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 लवकर. आणखी उघड का?
उघडायला कुठं आहे?
उघड. त्या कमानीपर्यंत घ्यायचं आहे बे.
कमानीच्या पुढं कॉर्नरला.
होय, बसा बसा, लोटवडीला चाललोय मी.
हा, तेच विचारलं त्यांना म्हणून.
बसा बसा, काय अडचण नाही. ढिल्ली पडू नको, कारण कोण खायचं, तब्येत बनवायची, अभ्यास करायचा. हो, करते का नाही अभ्यास? ए अंको, अभ्यास करते का नाही? पोटभर खायचं, अभ्यास करायचा, सगळ्या क्षेत्रात टॉपला असायचं. आता 15 ऑगस्ट येईल जवळ, भाषण घेते का? कधी घेतलं नाही, ह्यावेळेस घे पहिल्यांदा. हो.
बाबा, उद्या लोकमान्य टिळक आहे जयंती, काय म्हणते ती, भाषण घेऊ?
हम्म? आता होते का लगेच पाठ तुझं?
होय.
हा?
हा.
लगेच होत असलं तर घे.
बक्षीस भेटणार आहे.
होय, अगोदर सांगायला नव्हते, मग तुला लिहून दिलं असतं अगोदरच. हा, आता अचानक सांगते.
15 ऑगस्टला घे. हम्म? जबरदस्त आतापासूनच पाठांतर कर हो. डॅशिंग मध्ये म्हणायचं, ढिलं पडायचं नाही हो. कॅमेऱ्यात कसं बोलतो स्टेजवर बोलायचं. हा हो, बोलणार का? हॅलो, हा बोला बोला की. हो निलेश दादा आहे, बोला.
होय होय, तुमचे आम्ही व्हिडिओ बघतोय.
धन्यवाद.
तुम्ही सलगरला आले होते की देवेंद्रांनाच्या?
हो होय, काल आलतोय काल.
होय, आणि आम्ही इथं सलगरमध्येच आहे आमचं पण घर.
होय
होय, तुम्ही व्हिडिओ घेतला बघा, ते पत्रकार तुमच्या संग बोलत होते.
हा हा हा, ते गाठ पडलं होतं काल जातानाच.
होय होय, आम्ही लय दिवसापासून बघतोय तुमचे व्हिडिओ. कमीत कमी तुमच्या आईच्या नंतर पहिले श्राद्धच्या अगोदर नंतर.
होय.
अगोदर बघतो.
हा हा हा.
होय, छान असतात बरं का.
धन्यवाद.
होय, आणि आम्हाला ते ताईंच्या बरोबर जरा बोलायचं होतं.
संध्याकाळी करा की मी आता, किंवा तासाभरान करा. मी आता बाहेर आलोय जरा डिगंचीला, घराकडे निघालोय.
बर बर, ओके ओके. आणि फोन उचलल्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही, तसं काय नाही, फोन उचलतोच की मी आता कामात असल्यानं थोडंफार इकडं तिकडं होतं.
होय होय, व्हिडिओ छान असतात बघा ते वगैरे. ते पांडू दादा ते पण येतात बघा तुमच्या घरी.
होय होय होय.
परत ते स्वातीताई येतात.
होय होय.
भरपूर म्हणजे म्हणजे छान असतात बरं का. मी रोज कंटिन्यू बघते तुमचा व्हिडिओ, एक पण मिस करत नाही.
ओके, धन्यवाद.
होय, आणि ताईंच्या संग बोलायचं बरं का, संध्याकाळी आम्ही फोन करते.
हो हो, करा, काय अडचण नाही.
Okay okay.
Okay okay, चालेल, ठेवू का?
हा.
तर दुसरा आला, कट झाला. असंच करते ते बरेच लोक आपले सपोर्ट करते ते, नाही ना का अंकिता? अंक अय अंकुटे, मी लय लाडान हिला बोलतो बरं का. तुम्ही म्हणसाल अंकिता नावानं असं का बोलते? तुला करमतं का मी नसल्यावर? मी नसल्यावर करमतं का? काल मी गेलतो तर मग मी बी नव्हती, मी बी नव्हतं, करमलं का? <laughs> काल बघा आम्ही दोघं बी नवरा बायको बाहेर गेलो तर आज
कॅमेऱ्यात कोण बोलत होतं?
मीच ती होती अंजू, अंजू ताई, ती नाही का व्हिडिओ बनवत ती
मला नाही माहित.
माझ्या व्हिडिओमध्ये घेतल्या बघ तिला, नटखट अंजू. तुला जाऊतं घरी गेले ना हो, ती बोलत होती का त्यांना कॅमेरा दाखवत होतो, आपलं लाईव्ह कॅमेरा दाखवत होतो.
मला वाटलं मम्मीच आहे.
नाही, मम्मी नाही. काल बघा पोरगी बघा पाचवीला गेले, पण अनुला ही लय भारी समज. काल सुट्टी होती, तुम्हाला सांगतो, अनुला ही येऊस तर
सुट्टी नव्हती, शाळा होती.
शाळा होती बरं, तुला यायच नाही, यायच नाही सांगितलं होतं ना?
सकाळची शाळा होती आणि 11:30 सुटणार.
हा, लांबच्या पोरांनी यायच नाही म्हणून सांगितलं होतं. मी सुट्टीच झाली थोडक्यात ती. तर येऊस तर आम्ही रात्री 12ला आलो तरी येऊस तुम्हाला सांगतो अनुला जवळ घेऊन झोपली होती आजी ही सगळी. तुम्हाला सांगतो म्हणजे इतकी काळजी करते, पण लय हुशार आहे, सगळ्या क्षेत्रात हुशार आहे. आई होती तेव्हा तर लय लाड करायची हिचा. लय म्हणजे अफाट लाड करायची. जिकडं जाईल तिकडं आईच्या संग आणि माझ्या संग असायची.
पाणी कसं करते?
हा?
पाणी.
कुठं आहे पाणी? हं?
भाजीच.
भाजीचं, भाजीचं पाणी असेल का? भाजी घेतली, आता खायची हो. माझी आहे श्रावणी बघा.
मेथीची मला आवडते.
माझी आहे श्रावणी. आता स्वयंपाक केला असेल पूनमनं. कच्चीच खायची आपली, कच्ची पण खाल्लेली शरीराला चांगली असते, धुवून खायची. मस्त सहा पेंड्या घेतल्या त्या. सहा कशा? हां, आठ घेतल्या त्या, आठ. शिजवण करायची काय उद्या. आठ घेतल्या त्या, शिजवून करायच्या काय तर. मित्रांनो, निघालोय बघा घराकडं. या एक वेळेस नक्की निलेश भाऊच्या घरी, लांब न कोण असलं तर निवांतपणे का नाही. आणि आमचं व्हिडिओ कसा असते तर ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये. मी आता जवळजवळ 90% दुर्लक्ष करायचं सगळं, म्हणजे दुर्लक्ष करत चाललो या. मस्त सारखी मला हे करते, टॉर्चर करते, पण मी रिप्लाय देणंच बंद केलंय बघा. बाजरी आमची आहे, हे आहे, सगळ्यांना माहित आहे बाजरी कुणी पेरली आहे, कुणी खुरपली, कुणी कष्ट केलं. अगदी माझ्या सासू सासऱ्यांनी सुद्धा करू लागितलंय, सगळ्यांना माहित आहे. गावातल्याला माहिती आहे, माहित आहे बरोबर, अख्ख्या फॅमिलीला सुद्धा, युट्यूब फॅमिलीला सुद्धा माहित आहे सगळ्यासनी कुणी काय काय केलंय. आणि आमच्या सासून सुद्धा करू लागितली बाजरी, खुरपू लागितली. पण कसं आहे, मोकळा हक्क कुणाला पण गाजवता येतो.
इथं.
असू द्या, मी जास्त आता बोलत नाही, देतो विषय सोडून. चला, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.